मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे करवडी बीनजोड मैदानात. करवडी बीनजोड मैदानात आज कोणकोणती बैल आलेत किंवा कोणकोणते पैरे आहेत आज आपण पाहूया. बाया कुठून आलाय?
कराडहून.
होय. ती वासरू आणलंय का?
हो, आणले.
काय नाव आहे त्याचं?
बाहुल्या.
बाहुल्या. आज कुणा संग आहे पायरा?
आज पायरा राजू ड्रायव्हरने गेलाय.
होय.
हो.
आज बिनजोड धरली त्याच्या.
हो.
किती बिनजोड आहे त्याची?
ह्याची पहिलीच आहे आता. बिनजोड आपण नाही पळत, तीन फेरत पळतो.
पहिलीच आहे. हा.
एक दोन तीन फेरत पळतो. पावसामुळे आपला आता फेरा म्हणून आपलं बिनजोड आहे.
होय.
हो.
मैदानाचा फायनल झालाय कुठं?
फायनल नाही, लेट आड काढत नाही आपण.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता बैल घेऊन आला?
कारगिल.
कारगिल. हा कारगिल आहे का?
हा.
कारगिल कोणत्या गावचा आहे?
करवडी.
करवडीवर. आज कोणा संग पायरा?
आपले शुभम पिसाळ आहेत, करवडी दरबार हॉटेल.
दरबार हॉटेल.
हम्म.
त्यांचा बैल आहे का? होय. चालतंय. वासराचा फायनल झालाय?
नाही, गट काढतो आता, जाईल तिथं गट काढतो.
होय. आता आहे का दुसरा आहे?
पेडगावला गट काढला. आता चौसा झालाय कोण.
चौसं झालंय.
हा, लहान वयात जास्त दात लवकर लावलाय.
होय.
हम्म.
चालतंय. ही पोरं काय शाळा बुडवून आली वाटतं.
हो.
मग आता बघा कसं आहे मित्रांनो.
ना, आता पलीकडे काय नाही.
नादाशिवाय काय काय नाही ना?
नाही नाही.
दादा नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आहे बैलाच?
श- छोटा शंकर.
छोटा शंकर. कोणत्या गावचा?
करवडी.
करवडीचा होय. आज अं, कोणासंग पायरा केलाय?
आज आहे गावातल्याच वासरावर आहे. आदतला दिलाय.
वासरावरच आहे होय?
आदतला दिलाय.
आदतला दिलाय.
हा.
त्याचं किती जाते?
आता सात ताशी झाला, महिना झाला.
दुसरा झालाय. फायनल केलाय का कुठला?
महिना झाला. फायनल घेतले, चार पाच फायनल झाले.
होय. कुठलं कुठलं?
विटा परत कारव्यात गट काढला ड्रायव्हर मुळे मार खाल्ला ड्रायव्हर, गाडी सुट्टी झाली ना ड्रायव्हर.
हा. कुठल्या खाली पळतोय?
चारी खांदी.
चार खाली कुठं बी टाक.
आत बाहेर कसा बी, पब्लिक किती बी असू दे तुमचं, कसा बी असू दे.
होय, चांगला आहे मग हा. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
हजार माची.
आज कोणती बैल आहे?
आज अं, नंद्या आणि भारत.
आणि भारत पांढऱ्याचं नंद्या का?
नाही, ह्याचं नाव भारत आणि त्याचं नाव नंद्या.
आज ही जोडी पाहणार आहे.
हो, हीच दोन्ही दुशा आहे ती. दुशावर दोन्हींचा जोड लावा.
घरचंच आहे.
हो, घरचा साज.
शुभेच्छा. नमस्कार. आज कोणती कोणती बैल आहे?
तो पड्याला भैरव आहे.
भैरव काळा.
हा, काळा तो.
होय.
हम्म.
आणि ह्याचं काय नाव पांढऱ्याचं?
पांढऱ्याच सुंदर आहे बघा.
सुंदर होय.
हा.
आणि हा कोणाचा आहे?
आणि ह्यो नाशिकवरून आणलाय.
नाशिकवरून आणलाय.
हम्म. घोडा गाडीतला आहे.
आज अं, होय.
हम्म.
आज कसं नियोजन यांचं सगळ्यांचं?
ह्यांचं काय आता त्याच्यावर पैर आहे.
हम्म.
पैरा काय माहित नाही आपल्याला अजून.
होय, चालतंय, शुभेच्छा.
हम्म. हा, चालेल.
बाय, काय नाव बैलाचं?
मार्तंड.
महाराष्ट्र. कुठल्या गावचं?
रहिमतपूर अपशिंगे.
रहिमतपूर ऑप्शन. आज पुन्हा संग पायरा आहे?
पुण्यातला बैल.
पुण्यातला आहे का?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
कोणत्या गावाहून आला?
कराडा.
कराड. आज अं, कोणता बैल आणला?
सर्जेराव.
सर्जा.
हा.
सुभाष का?
हा,
कुठं मैदान आहे?
आत्ताचं तिसरं मैदान.
खरं आहे होय.
हा.
आज बिनजोड धरली आहे.
हो, बिनजोडदार.
आज पायरा कुणाच केला?
तयार आहे गणेश, गणेश म्हणून आहे दादा.
हा.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. आज काही वासरू आणलं का?
हो, वासर आहे.
काय नाव आहे त्याचं?
शिवा.
शिवा होय. कुठल्या गावचा शिवा?
आपशिंगचा आहे.
अक्षिंचा आहे.
हम्म.
आज कुणा संग नियोजन?
आपली घरचीच गाडी आहे.
घरचीच आहे.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
भैया नमस्कार.
नमस्कार.
आज ही वासरू आणले?
हो.
काय नाव आहे त्याचं?
वादळ.
वादळ. कुठल्या गावचं?
मंगळापूर.
होय. आज कुणा संग पायरा?
आज मुंबईचा बाजी.
मुंबईचा बाजी आहे.
हो.
बिनजोडलाच पळतं का?
बिनजोडलाच मैदान.
होय. मैदानात बी पळतं?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
बायाच कुठल्या गावात आला?
नरसिंहपूर.
नरशिवपूर. तू बैल आणली का?
हा.
काय नाव आहे काळ्याचं त्या?
राजा.
पांढऱ्या बैलाचं?
रॉकी.
होय. हीच गाडी पाहणार आहे?
हा, होय, हीच गाडी बांधणार.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
नमस्कार.
नमस्ते.
मित्रांनो, माणिक पण आलाय आज. अं, कसं नियोजन आहे? कोणा संग पायरा?
आज अ, बटनचा आणि नांद्याचा पायरा आहे आणि परत बटनचा आणि माणिकचा एक पायरा आहे.
बटनचा, माणिकचा.
दोन शहर त्या इथे.
तो मधला कोण आहे?
बटन संतोष तोडकरांचा.
बटन आणि तो माणिक. हो.
तो बी संतोष तोडकरांचा नांद्या.
नांद्या. होय.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
भाया नमस्कार.
नमस्कार.
काय वासराच नाव आपलं?
बाहुल्या.
बाहुल्या होय.
हो.
बाहुल्या कुठल्या गावचा?
बाकरवाडीचा.
भाकरवाडीचा बाहुल्या. आज कुणा संग पायरा आहे?
बाहेर आहे बाब्यावर.
कुठला हो बाब्या?
बाहेरचा आहे बाब्या.
होय. चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाबा, कुठल्या गावाहून आलाय?
मावशीच्या वर गुजरवाडी.
होय.
हो.
मी वासरू आणले.
हो.
शंकर नाव आहे त्याचं.
हां.
आज कुणा संग पायरा केलाय?
काय माहित आहे रे?
माहित नाही तुम्हाला?
मला नाही माहित.
एकच वासरू आहे आपलं.
तिकडे या काय?
ही पण आहे होय.
हो.
ही पण आपलंच आहे.
हा.
त्याचं काय नाव आहे?
त्याचं अजून नाही नाव आहे काय मला मिळालं.
होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणकोणती बैल आणली?
बैल सुंदर.
सुंदर.
हा.
कुठल्या गावचा आहे?
डान्सर बोबडेवाडी.
होय.
हा.
आणि ती वासरू?
ते पायऱ्याचं बाकरवाडी.
भाकरवाडीचं आहे.
हा.
ती गाडी पाहणार आहे का?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
बाय नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली कुठली बैल आणली?
अं, भारत आणि नखरे आणलाय.
त्याचं काय नाव?
नखरे.
नखरे.
आणि भारत.
भारत का?
हा.
आज पायरा गाडी पाहणार आहे?
नाही, अं, श- चोराडच्या शिवाबर केलाय.
होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
चालतंय.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव?
बिल्ला.
काय?
बिल्ला.
बिल्ला.
हा, येरवळ्याचा, येरवळे.
येरावड्याचा.
विजय वारुंग यांचा.
पायरा?
हा.
पायरा?
पायरा अजून तरी काय माहित नाही, बैल घेऊन आलोय पुढे.
होय.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया, काय वासराचं नाव आहे?
वासराचं नाव रुबाब आहे दादा.
रुबाब होय.
हो.
कुठल्या गावचं?
तेरवळे.
येरवड्याचं.
हो.
पायरा कोणाचा वासराचं?
अं, पाटला अं, संदीप पाटील वाखाण्यातला आहे ना, त्यांचा आपला घरचा आहे सोन्या.
पहिलंच आहे काय त्याचं मैदान?
हो, पहिलेच आहे आपलं.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तिरावडेकरांचा लारा पण मैदानात दाखल झाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाचं पायऱ्याचं नियोजन?
आज महाकाल केळीचा.
येळूचा महाकाल.
हो.
ती पण वासरू आपलंच आहे.
हो, हे पण वासरू.
त्याचं काय नाव आहे हो?
पाटील, त्याचं पाटील.
आज अं, पहिल्यांदाच आणले का इकडे बिनजोड?
हो हो, मैदान पहिलंच त्याचं.
पहिलंच होय.
पहिलंच मैदान. काय शर्यत येते दोन.
आज कुणाचं काय त्याचं?
त्याचा तो ह्याचा जोडीदाराचा बैल आहे तो, गुगली म्हणून, त्याच्यावर आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
बाय नमस्कार.
नमस्कार.
आज कुठून आला?
सदाशिवगड.
सदाशिवगड. आज कुठली बैल आणली?
हा महबूब आपला सुंदर आणि शिट्टी.
शिट्टी आणि
सुंदर यो आपला.
सुंदर. आज शिट्टीचं नियोजन कोणाबरोबर केलं?
शिट्टीचं नियोजन अं, ह्याच्यावर आहे, बेवघाट वजीरवर.
देवघाट एक्सप्रेस वजीर. चांगलं नियोजन केलंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया नमस्कार.
नमस्कार.
आज काय हा बैल आणला?
हा.
काय नाव आहे त्याचं?
जपान.
जपान. आणि ह्या वासराचं?
निशान.
हा?
निशान.
निशांत.
हो.
आज कुणाचं नियोजन केलंय?
घरचीच गाडी आहे.
तीच गाडी पाहणार आहे?
हो.
जपानची निशानची.
निशानची.
अजून कुठली बैल आणली?
तो बोला.
बोलावर.
हो.
कुठला बोला?
हा.
तो बोला.
हा.
आज बोल्याचा पायरा कुणाचा केलाय?
आज अं, माऊली, माऊली संघ आहे.
होय.
हा.
कुठला हो?
तो करवडीचा.
चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली कुठली बैल आणली?
आज ह्यो शंकर आणला या, मथुर आहे, बादल आहे आणि तेज एक आहे इकडं.
वादळ. होय.
हा.
लय बैल घेऊन आला.
बैल आणली, चार पाच बैल आहेत.
होय.
आज गोंडवून न्यायचं सगळीकडे.
होय, चालतंय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
मित्रांनो, गुगली पण मैदानात दाखल झालेला आहे. कुठल्या गावचा गुगली?
गुगली पनवेल करचाड्यात आहे, आपल्या सांभाळा आहे तेवढ्यात.
होय. आज कुणाचा पायरा?
पायरा शेटणीच केलाय, काय सांगितलं.
बरं. शुभेच्छा तुम्हाला.
हो.
बाय नमस्कार.
नमस्कार.
काय पाहिलाच नाव?
चंदर.
चंदर. कोणत्या गावचा?
बेलदारचा.
बेलदाराचा चंदर. आणि हे पण तुमचंच आहे?
हा, आमचाच आहे.
सुंदर.
सुंदर.
आज अं, कसं पायऱ्याचं नियोजन कसं केलंय?
पहिल्या नियोजन त्या आपल्या पोतल्याचा लक्ष आहे त्याच्याबरोबर.
हा.
आणि तो आपली घरचीच गाडी पण.
अजून एक बैल आहे का आपला?
हो, माणिकराव म्हणून बैल आहे, आपण मागणं येतोय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, बलमा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज पुन्हा परसो ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज आलाय बलमाला घेऊन.
आलोय मला काही येत नाही.
आज पुन्हा
आज कोणाबर आहे अजून आम्हालाच माहित नाही, पण शर्तीला आहे कोणाबर तरी.
नाही, अक्षय शेटनी सांगितलं नाही?
नाही सांगितलं.
होय, डायरेक्ट गाडी बसायचं.
बसायचं, बसावलं तर बसायचं.
<laughs> चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली कुठली बैल आणली?
आज बच्चा आणलाय, आमदार आणलाय.
हा, आमदार पण आणलाय ना?
हो, आमदार आहे खाली.
आज काय दोन गाड्या घेऊन आलाय?
हो, दोन गाड्या घेऊन आलाय.
चालतंय, शुभेच्छा. आणि पायऱ्याचं कसं नियोजन?
पैरा आहेत जरा आतला आहे सांगू.
होय.
हम्म.